जीवन जगणं कठीण आहे, पण अशक्य अजिबात नाही. आरोग्यम धनसंपदा. खरंच जीवनात आरोग्य चांगलं तर सुख शांती आपोआपच मिळते. साखर आणि तेल सोडल्यानंतरचा हा अकरावा दिवस आहे. तर आत्ता सकाळी सकाळी आम्ही आल्याचं पाणी बनवतो आहे. म्हणजे सकाळचे सहा वाजलेत आणि इथं मी आल्याचं पाणी बनवते. पाण्याला छानशी उकळी फुटले आणि आता असंच उकळी आली का आपण हे गॅस बंद करायचा, म्हणजे आल्याचा पूर्ण रस त्याच्यात उतरायला पाहिजे. थोडंसं उकळू द्यायचं, लगेच बंद करायचं नाही. आणि नंतर आपण ग्लासमध्ये हे पाणी काढून घ्यायचं, थोडीशी वाफ जाऊ द्यायची. नंतर त्याच्यामध्ये एक लिंबू पिळायचं आणि हे आल्याचं पाणी आपण प्यायचं. आणि हे पाणी आम्ही सकाळी पिलो. आणि नंतर ब्रेकफास्टसाठी आज ज्यूस शेक काहीच नाही बनवत, तर आज मक्याचं कणीस शिजवून घेतो आहे. तर हे सुद्धा खूप हेल्दी आहे आणि टेस्टी पण असतं आणि हे खाल्ल्यानंतर पोट पण भरतं. तर आता मी दोन कणसं शिजवून घेते, स्वीट कॉर्न आहेत. तर इथं केरलामध्ये कधी पण कणसं भेटतात. बघा, मी दुपारच्या जेवणासाठी खिचडी बनवते. यासाठी स्टील कट ओट्स दोन चमचे मी घेतलेत आणि एक चमचा मुगाची डाळ, एक चमचा मटकीची डाळ इथं मी घेतलेली आहे आणि एक चमचा उडदाची डाळ. तर आज एक स्पेशल पद्धतीची मी खिचडी बनवते. ही रेसिपी मी कुठंही पाहिलेली नाही आणि मी तुम्हाला सांगत आले की आत्तापर्यंत ज्या रेसिपी मी केल्यात त्या माझ्या मनानेच केलेल्या आहेत. तर म्हटलं अशा पद्धतीची खिचडी कशी लागते बघावी, जस्ट ट्राय करण्यासाठी मी ते भिजू घातलेलं आहे. तर आता बघू शकताय कणसंसुद्धा शिजून रेडी झालेले आहेत. तर आता ही मी सोलून घेते. तर सोलण्यासाठी जास्त वेळ लागतो म्हणून मी असं हे नेहमी चाकूने कट करून घेते. व्यवस्थित आपण जसं सोलतो त्या पद्धतीने हे सोलूनच निघतं आहे. तर हे बघा, एकदम इझी प्रोसेस आहे, पटकन होतं, जास्त टाईम लागत नाही. आणि सकाळची भरपूर धावपळ असते, म्हणजे आम्हाला ज्वेलरी शॉपमध्ये पण जायचं असतं, त्यामुळे पटापटा सगळं आवरावं लागतं. तर ही पद्धत मी बऱ्याच वर्षापासून ट्राय करते आणि असंच मी शिजवल्यानंतर कणीस सोलून घेते. तर इथं बघू शकताय, जसं आपण हातानं सोलतो ना त्या पद्धतीनं याचे सगळे जे कणसाचे दाणे आहेत ना ते सेपरेट झालेत. तर त्याच्यामध्ये मिरे पावडर फक्त टाकणार आहे आणि हाच आमचा नाश्ता आम्ही आता इथं नाही करत, ज्वेलरी शॉपमध्ये घेऊन चाललो आहे, कारण की टाईम भरपूर झाला आहे. त्यामुळे आता मी हे सगळं मिक्स करून पॅक करून डब्यामध्ये घेऊन जाते. तर दिवसभरात तुम्ही काही खात असाल तर ते चावून चावून खायचं, म्हणजे एक घास बत्तीस वेळा चावून खायचा. असं केल्याने सुद्धा वेट लवकर कमी होतं आणि बरेचसे आजार आपलं निघून जातात. बदल घडवल्याशिवाय प्रगती होत नाही आणि ज्यांना स्वतःचं मन, स्वतःची इच्छा बदलता येत नाही ते कशातच बदल करू शकत नाहीत. म्हणून नेहमी मन ठाम ठेवा की आपण काही करू शकतो. आणि तर हे बघा, सकाळच्या नाश्त्याची तर तयारी झाली. आता दुपारसाठी इथं बघा खिचडीसाठी मी जे स्टील कट ओट्स, डाळ वगैरे भिजत ठेवले, पण इथं मी कच्चं टोमॅटो घेतलं आहे, आलं लसूण घेतलं आहे, कांदा घेतला आहे, कॅबेज कोथिंबीर, शेंगा आणि बीन्स हे कट करून घेतले. तर आज मी एवढ्याच भाज्या घेतलेल्या आहेत. तर कुकरमध्ये खालीच बघा किचन कट्ट्यावरती मी कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये ज्या डाळी भिजत ठेवलेल्या होत्या अर्धा तास अगोदर ते सगळं मी ह्याच्यामध्ये टाकते, स्टील कट ओट्स वगैरे सगळं. आणि नंतर ज्या भाज्या आपण कट करून ठेवलेल्या आहेत त्या याच्यामध्ये टाकायच्या. तर एक चमचा मूगसुद्धा मी रात्री भिजत ठेवलेलं ते पण आता फुललं आहे व्यवस्थित आणि ते ह्याच्यामध्ये टाकते. एक चमचा हरभरंसुद्धा मी रात्रीच भिजत ठेवलेलं ते पण ह्याच्यामध्ये टाकते. तर तुम्ही इथं बघू शकता याच्यामध्ये आपण मटकीची डाळ, हरभरं, मूग, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ आणि स्टील कट ओट्स एवढं सगळं टाकलेलं आहे. आणि ह्या भाज्या मी तुम्हाला दाखवल्या आहेत त्या, तर तुम्ही समजू शकता की ही खिचडी किती पौष्टिक बनेल आणि टेस्टीसुद्धा. तर ह्याच्यामध्ये मी हळद, मीठ, जिरं वगैरे टाकून घेते. तर ह्याच्या अगोदर मी भरपूर वेगवेगळ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत आणि साखर आणि तेल बंद केल्यापासून आम्ही काय काय खातोय ते सगळं डिटेलमध्ये शेअर केलेलं आहे. ते सगळे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा, म्हणजे तुम्हाला आयडिया भेटेल की आपण कशा पद्धतीने तेल नसतानासुद्धा रेसिपी करू शकतो. तर याच्यामध्ये थोडेसं शेंगदाणेसुद्धा मी टाकलेत आणि सात ते आठ शिट्ट्या झाल्यानंतर मी हे बंद केलं आणि खिचडी आपली रेडी आहे. टेस्टीवाली हेल्दी खिचडी बनून तयार आहे, ती पण बिना तेलाची. तर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला ह्या रेसिपी आवडतील. पहिल्यांदा आपल्याला वाटेल की बिना तेलाचं कसं लागत असेल, बट तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. तर दुपारसाठी आम्ही खिचडी, कांदा, कुकुंबर हे सगळं घेतलेलं आहे. तुम्ही याच्याबरोबर सलाड वगैरे खाऊ शकताय. तर रोज वेगवेगळं आम्ही खातो. तर आता रात्रीचे आठ वाजलेत आणि जस्ट आता आम्ही घरीच चाललो आहे. तर घरी आल्यानंतर मी इथं भाकरी बनवली. तर फ्रेंड्स, मला बऱ्याच दिवसापासून सांगायचं आहे की ह्या ज्या रेसिपी मी बनवते त्या बघून तुम्ही करा, बट आम्ही सकाळी शेक किंवा ज्यूस पितो आहे, नंतर खिचडी खातो आहे, नंतर भाकरी खातो आहे, तशा पद्धतीने फॉलो करू नका. प्रत्येकाची शरीराची प्रकृती वेगवेगळी असते, त्यामुळे प्रत्येकाला सूट होईल असं नाही. म्हणून आम्ही फॉलो करतो आहे तसा डाएट प्लॅन तुम्ही फॉलो करू नका, बट ह्या रेसिपी तुम्ही बनवू शकता आणि कधीही खाऊ शकता. दुपारच्या वेळेस, रात्रीच्या वेळेस, सकाळच्या वेळेस याचा काहीसुद्धा प्रॉब्लेम होणार नाही. केरलामध्ये भेटणारी स्पेशल उळी म्हणजे छोटं कांदं इथं मी चार पाच घेतलेले आहेत. पालकची भाजी, कोथिंबीर, मिरच्या हे सगळं चिरून घेतले आणि याच्याबरोबर मटकीची डाळ मी भिजत ठेवलेली होती. तर हे बघा ती पण भिजली आहे. आत्ता कढईमध्ये पहिल्यांदा आपण जिरं टाकून घ्यायचं आणि ते भाजून घ्यायचं. इथं तुम्ही पाहू शकता कढईमध्ये मी तेल वगैरे काही टाकलेलं नाही. तर हे तडतडलं की आपण याच्यामध्ये कांदा टाकायचा, मिरची टाकायची, स्टेप बाय स्टेप सगळं टाकून शिजवून घ्यायचं आहे. तर दोन तीन ताईंनी कमेंट्स केला होता की भाजीपाल्याच्या रेसिपी म्हणजे व्हेज रेसिपी तुम्ही दाखवा. तर ही मला वाटते पहिलीच रेसिपी असेल, कारण नॉनव्हेज पहिल्यांदा दाखवलेल्या होत्या आणि ही व्हेजमधली पहिलीच भाजीची रेसिपी आहे बिना तेलातली.
जबरदस्त टेस्ट आहे फ्रेंड्स, पण मी पहिल्यांदाच करून बघितली, कारण ह्याच्या अगोदर मी अशी भाजी कधीच केली नव्हती पालकची. पालकची नेहमी आम्ही ग्रेव्हीच बनवतो, बट ह्यावेळेस म्हटलं ट्राय करून बघावी, चांगली लागली तर शेअर करू, टेस्टच चांगली नसेल तर नको शेअर करायला, बट ही चांगली लागली त्यामुळे मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता मी ज्या सगळ्या भाज्या बनवणार आहे इथून पुढे सुद्धा ते पण मी पहिल्यांदाच ट्राय करणार आहे, कारण ह्याच्या अगोदर आम्ही बिना तेलाचं कधीच जेवण बनवलं नव्हतं. आणि असं डेली म्हणजे आता एक महिन्यासाठी मी फॉलो करणार आहे आम्ही दोघंही, पण एका महिन्यासाठी सुद्धा आम्ही कधीच केलं नव्हतं. आता पहिल्यांदा हे चॅलेंज स्वीकारलं आहे. खरंच आम्हाला बघायचं आहे काय होतं, कसा बदल होतो आहे, काय काय होतं आहे, सगळं करून बघायची इच्छा आपल्या सगळ्यामध्येच असते, बट आपण ते करत नाही. हे बघा सगळं वे व्यवस्थित मिक्स करून झाकून ठेवायचं. नंतर आपण अजून एकदा ते उघडून नंतर अजून मिक्स करायचं. तर आता भाजीला चांगलं पाणी सुटलं आहे, कढईला जे काही लागलं होतं काळपट काळपट कांदा भाजताना ते सगळं निघायला लागले, बघू शकताय तुम्ही. तर ही स्टीलची कढईसुद्धा मी ऑनलाईनवरूनच घेतली आहे. तर अजून दोन मी ऑर्डर केलेले आहेत, ते आल्यानंतरसुद्धा तुम्हाला दाखवते. मध्ये मी एक चमचा फक्त शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. या रेसिपींची खासियत काय माहिती आहे का, ह्या टेस्टीसुद्धा आहेत आणि हेल्दीसुद्धा आहेत. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला तेल पण लागत नाही, म्हणजे तेलचा खर्च पण वाचतो आहे, बट शरीरासाठी लाभदायक आहेत. करायची पद्धतसुद्धा सोपी आहे. तर इथं बघा भाजीसुद्धा रेडी झाले. जास्त मेहनत घेऊन मी ह्या रेसिपी बनवते, कारण मला टाईम दिवसभर भेटत नाही, तरीसुद्धा हे सगळं तीन टाईमचं दाखवणं अशक्य आहे माझ्यासाठी, पण मी वेळात वेळ काढून दाखवते. त्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.